नमस्कार मित्रांनो, मी आपले S Square Technical मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला माहितीच आहे महाडीबीटी वरती वेगवेगळ्या योजनांचे अर्ज भरणे सुरू आहे. तर महाडीबीटी वरती तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केले की वेगवेगळ्या योजनांसाठी अर्ज करू शकता. तर असाच एक आपण वैयक्तिक शेततळे अस्तरीकरन अनुदान या योजनेसाठी अर्ज कसा करायचा हे पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्याकडे जे ब्राउझर असेल ते ओपन करा. आता माझ्याकडे क्रोम ब्राउझर आहे, ते ओपन केले आहे आणि ते महाडीबीटी सर्च करा मित्रांनो आणि एंटर करा. त्यानंतर अशी साईट ओपन होईल. इकडे उजव्या कोपऱ्यात पाहू शकता मित्रांनो शेतकरी योजना, त्याला तुम्हाला क्लिक करायचे आहे. शेतकरी योजनेला क्लिक केल्यानंतर एक नवीन वेबसाईट ओपन होईल. हे बघा मित्रांनो, इथे पाहता असाल उजव्या कोपऱ्यात नवीन अर्जदार, अर्जदारचे लॉग इन. जर तुम्ही पहिल्यांदाच या वेबसाईटला व्हिजिट करत असाल तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागेल. तर त्यामध्ये तुम्हाला युजर नेम पासवर्ड भेटेल. हे रजिस्ट्रेशन कसे करायचे मी माझ्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देतो आणि वरती I button मध्ये पण तुम्हाला लिंक दिसेल. तर आता माझ्याकडे युजर नेम आहे, आहे तर मी वापरकर्त्याचा आयडी यावरती क्लिक करत आहे आणि माझे युजर नेम पासवर्ड टाकत आहे. मित्रांनो, असे युजर नेम पासवर्ड आणि कॅप्चा टाकून लॉग इन या बटनाला क्लिक करायचे आहे. हे बघा मित्रांनो, लॉग इन या बटनाला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असं एक नवीन इंटरफेस ओपन होईल. आता मी आधी फॉर्म भरलेले आहेत त्यामुळे मला त्यांनी माहिती विचारली नाही. जर तुम्ही फर्स्ट टाइम लॉग इन करत असाल तर तुम्हाला इथे वैयक्तिक तपशील, पिकाची तपशील सादर करा, कौटुंबिक तपशील, घटक इथे हे सर्व मग तुम्हाला माहिती भरावी लागते. तर मी आता पहिलेच ऑलरेडी भरलेले आहेत काही फॉर्म, त्यामुळे मला इथे हंड्रेड पर्सेंट प्रोफाईल दाखवत आहे. तुम्ही जर पहिल्यांदाच लॉग इन करत असाल तर तुमची प्रोफाईल शून्य टक्के असेल, तर तुम्ही ती कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणजे तुमची प्रोफाईल एकदा हंड्रेड पर्सेंट झाली की तुम्ही अर्ज करू शकता मित्रांनो. तर आता माझी प्रोफाईल आहे तर मी इथे अर्ज करा या बटनाला क्लिक करत आहे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपल्याला आता शेततळे आणि अस्तरीकरणसाठी योजनासाठी पाहिजे आहे तर ते सिंचन व सुविधा यामध्ये आहे. इथे पाहू शकता कृषी यांत्रिकरण, बी, औषध व खते, फल उत्पादन अशा वेगवेगळ्या आहेत. तर आपल्याला जे पाहिजे आहे ते कशामध्ये आहे, सिंचन साधने व सुविधामध्ये. तर बाबी निवडा या बटनाला क्लिक करायचे आहे. इथे पहा, आता एक आलाय सिंचन साधने व सुविधा या घटकांतर्गत कोणत्याही बाबीचा अर्ज करायचा असल्यास इतर माहिती सादर करा या मेनूवर जाऊन सिंचन स्रोताचा तपशील भरा. म्हणजे काय करायचं, आपल्याला सिंचन स्रोताची पहिली माहिती द्यायची आहे. तर त्यामध्ये तुम्हाला निवडायचं की तुमच्याकडे कोणता सिंचन स्रोत आहे, उपसा सिंचन, कूपनलिका, कालवा, कोणता आहे, विहीर, जे असेल ते तुम्ही द्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर वीज कनेक्शन आहे का, सौर पंप आहे ते घ्यायचंय. सुविधा व उपकरणे आता निवडा, त्याच्यामध्ये इंजिन, इलेक्ट्रिक पंप, मोटार, सिंचन हे सर्व तुम्ही पाहू शकता, पाईपलाईन वगैरे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर आपण टाकूया इलेक्ट्रिक अँड पंप. मग त्यासाठी एच पी विचारतोय किती पाहिजे तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, मग आपण टाकला सात पॉईंट पाच. नंतर संख्या विचारतोय एक आणि जोडा या बटनाला क्लिक करायचे आहे. बघा यशस्वीरित्या झालेला आहे आपल्या इथे खाली पाहू शकता तुम्ही. असं जर तुमच्याकडे दुसरं काही असेल तर तुम्ही ते दुसरं पण निवडू शकता, जसे की कूपनलिका आहे त्याच्यावरती तुमचं काय असेल तर ते पण निवडून तुम्ही तुमची माहिती सेव्ह करू शकता. आता आपण माहिती ही भरलेली आहे मित्रांनो. ठीक आहे, नंतर परत मुख्य पृष्ठभागावरती जायचं आहे.
अर्ज सादर करायला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपलं कोणतं आहे सिंचन व साधने, यामध्ये बाबी निवडायला क्लिक करायचे परत. ठीक आहे, आता इथे पाहू शकता जर आपल्याला एकापेक्षा जास्त घटक जोडायचे असतील तर आपल्या या विभागात एक एक करून घटक जोडावे लागतील, त्याला ओके करायचे. ठीक आहे मित्रांनो, हा आला आपला फॉर्म. तर आता तालुका निवडून ऑलरेडी आलेला आहे. आता तुमचे एकापेक्षा जास्त गाव जमीन असेल तर ते कोणत्या गावात पाहिजे तुम्हाला ते घ्यायचं आहे. सर्वे नंबर निवडायचा आहे. आता इथे एकच आहे त्यामुळे एकच घेतला आहे. मुख्य घटक काय आहे, सिंचन व सुविधा साधने, तो घ्यायचा आहे. त्यानंतर घटक निवडामध्ये बघा मित्रांनो, ठिबक सिंचन, तुषार सिंचन आहे, पंपसेट आहे, पाईप्स आहे आणि इथे खाली पाहू शकता वैयक्तिक शेततळे आणि शेतातील तलावामध्ये प्लास्टिक अस्तरीकरण. आता या दोन्हीसाठी आपल्याला फॉर्म करायचे आहेत. आता मी पहिले वैयक्तिक शेततळे घेतोय मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर उपघटक मध्ये बघा अर्धा डगआउट अस्तरीकरणासह, अर्धा डगआउट बिन अस्तरीकरण, इनलेट आउटलेट सह अस्तरीकरण, इनलेट आउटलेट सह बिन अस्तरीकरण, हे वेगवेगळे प्रकार आहेत मित्रांनो या शेततळ्यामध्ये. पण तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही निवडू शकता. आता मी सपोज हे निवडले इनलेट आउटलेट अस्तरीकरणासह. ठीक आहे, त्यानंतर परिणामामध्ये मीटर मध्ये मोजायचं तुम्हाला काय घ्यायचं, पंधरा बाय तेरा बाय तीनचा घ्यायचंय, कोणता घ्यायचा, वीस बाय वीस तीन आहे, तीस बाय तीस तीन आहे. तर मी आता तीस बाय तीसचा तीनचा घेतलेला आहे. ठीक आहे मित्रांनो, आणि तुम्ही जतन करा या बटनाला, तुम्ही माहिती सर्व भरली की जतन करा या बटनाला क्लिक करायचे आहे. इथे पहा, परत एकदा सांगतो, मुख्य घटक म्हणजे सिंचन साधने सुविधा, त्यानंतर घटक निवडामध्ये वैयक्तिक शेततळे, त्यानंतर उपघटक मध्ये इनलेट आउटलेट तुम्हाला जो प्रकार पाहिजे तो घ्यायचा, परिणाम मीटर मध्ये साईज कोणती पाहिजे ते घ्यायची आहे आणि जतन करायला क्लिक करायचे आहे. कृपया सुरू ठेवण्यासाठी अवश्य तपासा, ओके करायचं. पूर्ण इथे बघा ह्याच्यामुळे एरर आली आहे. मी पूर्ण संमतीशिवाय वैयक्तिक शेततळे तयार केल्यास अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे, तर याला क्लिक करायचे आहे आणि जतन या बटनावरती क्लिक करायचे. बघा हे बघा, तुम्हाला अजून इतर घटक निवडायचे असेल तर येस करा, आपलं सक्सेस झालं. आपल्याला आता दुसरं पाहिजे अस्तरीकरणासाठी कसं करता येईल, आपल्याला घटक निवडायचं म्हणजे येस करायचं आपल्याला. ठीक आहे मित्रांनो, ओके. त्यानंतर आता दुसरं काय करायचं आहे, त्याच आपल्याला दुसऱ्या याच्यामध्ये निवडायचं असेल, त्याच ह्याच्यात निवडायचं असेल तर तेच घ्यायचं, तर दुसऱ्या यात पण निवडू शकता तुम्ही. सिंचन व साधने घटक मध्ये आता काय घेतलं आपल्याला, शेती तलावातील प्लास्टिक अस्तरीकरण घ्यायचं मित्रांनो. ठीक आहे, त्यानंतर परिणाम मीटर मध्ये मोजायचं, ह्याच्यात भरपूर येतात, वीस पंधरा ते तीन आहे, वीस वीस तीन आहे, पंचवीस वीस तीन आहे. आपल्याला आता शेवटचं पाहिजे, आपण जो पहिला घेतला त्यासाठीच तुम आपल्याला अस्तरीकरण करायचं. ठीक आहे, तर हा निवडला मी. त्यानंतर संमती याला क्लिक करायचंय. इथे परत पहा, मुख्य घटक सिंचन साधने, घटक निवडामध्ये शेतीतील तलावामध्ये प्लास्टिक अस्तरीकरण, उपघटक मध्ये एन आला ऑटोमॅटिक आणि परिणाम आपण मीटर मध्ये घेतलेला आहे. संमतीला क्लिक केलं आणि जतन या बटनाला क्लिक केलं आहे. तर आता मी येस करतो तुम्हाला दाखवण्यासाठी आपले दोन्ही अर्ज आले आहेत का खाली. हे बघा मित्रांनो, आता हे आपले वैयक्तिक शेततळे आपण जे निवडले होते उपघटक मध्ये ते, त्याची साईज, आणि नंतर दुसरा आपण जे निवडला होता शेततलावामध्ये प्लास्टिक अस्तरीकरण त्याची साईज, दोन्ही आपले फॉर्म भरले आहेत. तर अशा प्रकारे आज आपण वैयक्तिक शेततळे आणि शेततलाव प्लास्टिक अस्तरीकरणासाठी फॉर्म भरलेले आहेत. तर आता मित्रांनो तुम्हाला मुख्य पृष्ठभागावरती जायचं आहे आणि अर्ज सादर करायला क्लिक करायचे आहे. त्याला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इतर कोणत्या योजनांचे निवडायचे असेल तर ते निवडून घ्यायचे आहेत मित्रांनो. आता मला अजून निवडायचे आहेत, मी फटाफट निवडून घेतो आणि मग तुम्हाला पेमेंट कसे करायचे ते दाखवतो. पेमेंट करण्यासाठी मित्रांनो हे उजव्या कोपऱ्यात अर्ज सादर करा दिसतंय, त्यावरती क्लिक करायचे आहे. तिथे तुम्ही खात्री करून घ्यायची आहे सर्व मुख्य घटक निवडले का आहेत का. एकदा तुम्ही निवडले की तुम्हाला परत एडिट करता येत नाहीत. जर तुमचे झाले असेल फायनल तर ओके करायचे. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर पहा या बटनावरती क्लिक करायचे आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही आपण आता जे निवडले होते वैयक्तिक शेततळे, शेतातील तळामध्ये प्लास्टिक अस्तरीकरण, त्यानुसार तुम्हाला इथं प्राधान्यक्रम लावून घ्यायचा आणि अर्ज सादर करायचा आहे. तर मला आता बाकी पण हे करायचे आहेत अर्ज, तर मी फटाफट भरून घेतो आणि नंतर तुम्हाला पेमेंट कसे करायचे ते दाखवतो. मित्रांनो आपण आता अर्ज भरले, सर तुम्ही पण सर्व अर्ज भरून घ्या आणि आता आपण पेमेंट कसे करायचे ते पाहूया. हे बघा आपण आता मुख्य पृष्ठभागावरती आहोत. त्यानंतर इथे अर्ज करायला क्लिक करायचे आहे. तुम्ही यातील सर्व घटक निवडले असतील, तुम्हाला जे पाहिजे योजना त्या निवडल्या असतील. त्यानंतर इथे पाहू शकता उजव्या कोपऱ्यामध्ये अर्ज सादर करा, त्याला क्लिक करायचे आहे. अर्ज सादर करायला त्याला क्लिक केल्यानंतर ते म्हणते की खात्री करा की आपण आपल्या पसंतीच्या सर्व मुख्य घटकामधून सर्व घटक निवडलेले आहेत. एकदा आपण अर्ज सादर केल्यानंतर आपण त्या अर्जात इतर घटक जोडू शकत नाही. आपण या अर्जाचे अधिक घटक जोडू इच्छित असल्यास कृपया मेनूवर जा, बटन क्लिक करा आणि अर्ज सादर करा बटनावर क्लिक करून अर्ज सादर करा. तर ओके ला क्लिक करायचं. म्हणजेच काय मित्रांनो, तुम्ही एकदा अर्ज सबमिट केला तर परत काही योजनेला अप्लाय करू शकत नाही जोपर्यंत अर्ज रिजेक्ट होत नाही तोपर्यंत. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर इथे पहाला क्लिक करायचं. पहाला क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या काही योजनेला अर्ज भरला असेल ते सर्व इथे तुम्हाला दिसतील. ठीक आहे मित्रांनो, आता आपल्याला याचे पेमेंट करायचे आहे. तर इथे ज्या काही योजना असतील त्याला तुम्हाला प्राधान्य क्रमांक द्यायचा, म्हणजे कोणत्या योजनेला तुम्हाला पहिले पाहिजे आहे तर तुम्ही इथे प्राधान्य क्रमांक देऊ शकता. तर जसं की आता मी इथे एक नंबर ह्या योजनेला देतो. ठीक आहे मित्रांनो, त्यानंतर दोन नंबर, अशी ज्या काही तुम्हाला प्राधान्य क्रमांक पाहिजे ते तुम्ही देऊन घ्यायचा आहे मित्रांनो. जर मी त्या सर्वांना देऊन घेतो एकदा वाईफ्सला, असा प्राधान्य क्रमांक तुम्ही पण तुमच्या ऍप्लिकेशन मध्ये द्यायचा आहे. हे बघा मित्रांनो, मी आता सर्वांना प्राधान्य क्रमांक दिला आहे. तर इथे या योजनेअंतर्गत ज्या बाबी निवडल्या त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मार्गदर्शक सूचना लागू होतील, यावरती क्लिक करायचे आहे मित्रांनो. परत एकदा तुम्ही पाहून घ्या सर्व बरोबर दिले आहे का. त्यानंतर अर्ज सादर करायला क्लिक करायचे आहे. हे बघा मित्रांनो, अर्ज सादर करायला क्लिक केल्यानंतर तुम्हाला पेमेंटचा ऑप्शन आलेला आहे. तुमचा इथे ऍप्लिकेशन नंबर पण जनरेट झालेला आहे आणि तेवीस रुपये साठ पैसे तुम्हाला आता पेमेंट करायचे आहे. तर मी आता मेक पेमेंटला क्लिक करतो आहे. मेक पेमेंटला क्लिक केल्यानंतर बघा इथे मित्रांनो वेगवेगळे ऑप्शन्स आहेत. वॉलेट मधून करू शकता, नेट बँकिंगने तुम्ही पेमेंट करू शकता, credit card, debit card, I M P S, U P I, हे कोणत्याही ऑप्शनने तुम्ही पेमेंट करू शकता. आता मी वॉलेटने पेमेंट करतो, पेटीएमने. ठीक आहे मित्रांनो, तर मी आता पेटीएमला प्रोसीड करतोय. तुम्हाला जो ऑप्शन योग्य वाटतंय त्या ऑप्शनने तुम्ही पेमेंट करू शकता. मी आता पेटीएमला सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला दाखवतोय पेमेंट मोड. बघा इथे पेमेंट मोड पेटीएम नेम दिलेला आहे. प्रोसीड फॉर पेमेंट करतो मी आता. ते आपल्याला आता रिडायरेक्ट करतो. हे बघा मित्रांनो, पेटीएमच्या याला रिडायरेक्ट केलंय. पेटीएमच्या इथे मित्रांनो क्यू आर स्कॅन करून पण करू शकता आणि इथे पेटीएमचा तुमचा जो नंबर असेल तिथे नंबर टाकून पण तुम्ही करू शकता. मी आता क्यू आर कोड स्कॅन करून करतो मित्रांनो. मित्रांनो मी आता क्यू आर कोड स्कॅन केलेला आहे आणि मी आता पेमेंट करत आहे. पेमेंट केल्यानंतर तुम्हाला पुढच्या पेजवरती जाईल. हे बघा मित्रांनो, माझे पेमेंट सक्सेसफुल झालेले आहे आणि ते आता पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होईल. हे बघा मित्रांनो, आता आपले पेमेंट पण झाले, पेमेंट रिसिप्ट आली इथे बघा सक्सेस. आता तुम्ही ही पेमेंट रिसिप्ट प्रिंट पण काढून घेऊ शकता, प्रिंट पेमेंट रिसिप्ट, कारण की तुम्हाला ही भविष्यात पेमेंट रिसिप्ट लागेल तर तुम्ही पेमेंट रिसिप्ट काढून ठेवू शकता आणि तिला सेव्ह पण करून ठेवू शकता मित्रांनो. आता मी सेव्ह करून ठेवतोय. तर अशा प्रकारे मित्रांनो आपले पेमेंट पण सक्सेसफुल झाले आहे. तर तुम्हाला हे पाहिजे असेल तुमचं, आता तुम्ही मुख्य पृष्ठभागावरती जा, इथे तुम्हाला जर पाहिजे असेल का तुमचा आता स्टेटस काय आहे, तर मी इथे मी अर्ज केलेल्या बाबीवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. तर तिथे तुम्हाला दाखवेल की पेमेंट पेंडिंग, छाननीत अंतर्गत अर्ज गेलेला आहे, मंजूर अर्ज झालेला आहे, नाकारलेला अर्ज आहे. तर आपल्या आता पेमेंट पेंडिंग नाही, आपले पेमेंट छाननी अंतर्गत अर्जासाठी गेलेला आहे. हे बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इथे अर्ज क्रमांक, डाउनलोड पोहोच पावती, मुद्रांक पावती. तर ही मित्रांनो डाउनलोड पोहोच पावती जे तुम्हाला ती डाउनलोड करून ठेवायची. तर इथे तुम्ही क्लिक करा डाउनलोड पोहोच पावतीवर, तर ती पावती म्हणजे ही बघा मित्रांनो, अशी पावती तुम्हाला भेटेल. म्हणजे ही पावती तुम्हाला नंतर तुमच्या एखादी सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला ही पावती दाखवावी लागेल. तर ती इथे इथून डाउनलोड करायची मित्रांनो. डाउनलोड पोहोच पावतीवरती क्लिक केल्यानंतर हे तुम्ही इथे येताल आणि ती तुम्हाला सेव्ह करून ठेवायची. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही जे काही अप्लाय केलेलं आहे ते सर्व दिसेल मित्रांनो इथे, कांदा चाळ, पाईप्स, ट्रॅक्टर हे सर्व. अशा प्रकारे आपले आज पेमेंट पण झालेलं आहे आणि आपण अर्ज भरलेला आहे. मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि शेतीविषयक माहिती मिळवण्यासाठी आपल्या S Square Technical चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ शेअर करा मित्रांनो, की जेणेकरून तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना याची मदत होईल. आणि काही जर असेच अपडेट येत राहिले महाडीबीटी विषयी तर मी तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगत जाईन. धन्यवाद मित्रांनो.